मान्यवर पाहुणे यांच्या शुभहस्ते यात्रेच्या निमित्तानं आव्हान अनेकांना पेलवत नाही. महाराष्ट्र केसरीसाठी नेतृत्व करण्याची मनगटात ताकद आहे. आज सोलापूर जिल्ह्यात सातारा जिल्ह्याचा पैलवान शिंगणापूरचा शंभू महादेवाच्या नगरीतून विठ्ठल बिरदेवाच्या नगरीत तीर्थक्षेत्र दक्षिण काशी पंढरपूरच्या हाकेच्या अंतरावरती विठ्ठल बिरदेवाचं हे तीर्थक्षेत्र आहे. बाबळगाव हे पैलवानाचं गाव आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्या तालमीचा धडाकेबाज रविराज चव्हाणचं आव्हान स्वीकारलेलं आहे. राज्यात पहिल्यांदा ही कुस्ती आज होते आष्टीला मोहोळ तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्र महावीर केसरी, नमो नमो केसरी, त्रिमूर्ती केसरी, परभणी केसरी, विदर्भ केसरी अशा अनेक गदेचा मानकरी पैलवान सुनील शेवतकर पंढरपूरच्या शेवत्याचा पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये आहे. नजरेला नजर भिडलेली आहे, चौदंडी सुरू झालेली आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ सुरू झालेला आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम, सुंदर असं वातावरण आहे. पावसाची संततधार सुरू असताना सुद्धा मैदानमध्ये प्रेक्षक ठाण मांडून बसलं आणि देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना. अतिशय सुंदर मैदान, ताकदीला जरा जवस असणारा राघू आणि ताकद थोडीशी कमी पण शरीराचे स्नायू हे अतिशय मेहनतीनं शिष्यासारखा भरगच्च तयार झालेला रविराज उर्फ शिवा चव्हाण आपल्या मातृभूमीमध्ये आज लढतोय. हिंदुस्थानमध्ये रविदेश, जम्मू काश्मीर, उत्तरांचल, रांची, हरियाणा, पंजाब भरपूर काढलेला आहे. इकडे सुंदर असं देशभक्तीपर गीत लागलेलं आहे. सारा हिंदुस्तान हमारा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला भारताची राजघटना लिहिली गेली, राष्ट्रगीत गायलं गेलं. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू.
पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, घटनेचे शिल्पकार, पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय गीत सुंदर लागलेलं आहे, प्रत्येकाची छाती भरून येईल. आणि लास्ट कुस्ती सुद्धा जागतिक कीर्तीचा मल्ल पैलवान रविराज चव्हाण जगातला नंबर दोन पैलवान आहे आपल्या गटातला. करा की टाळ्या सर्वांनी आणि सर्वांनी हात वर करून भारत मातेचा जयघोष करायला सर्वांना माझी विनंती, हात वर करा. एकदा बजरंगबलीचा जयघोष आणि एकदा भारत मातेचा जयघोष. सर्वांनी हात वर करा, हात वर करा. बोलो बजरंगबली की, भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज की. विठ्ठल देवाचा शबाश. सुंदर मैदान, शिस्तबद्ध मैदान, अतिशय शांततेत राघू आणि प्रमोद हे तडून पडलेले आहेत. एवढा वेळ एकमेकाचा आव्हान पेलवरणं, जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. सोपा मंडपच्या माध्यमातून हे सुंदर आखाड्याच्या कडेला डेकोरेशन सजवलेलं आहे. गेट पर्यंत डेकोरेशनच्या माळा, iron light decoration, sound system सुंदर सजलेले आहे. अनगरवरून आलेत का तुम्ही? शबाश शबाश. एकेरी पटाला रविराज घुसलेला आहे आणि लांब पकडून राघूचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आटोकाट आहे. दरम्यान कुस्ती आणि तिकडे दोनों बच गयो. दो एक रुपया सुद्धा आष्टीचा वाया गेला नाही. दोन महिना त्रास आहे तरी लंगत लंगत मैदानाला रमेश गोंड येतात, पण काकासाहेब पाटलानं टाकलेला विश्वास कुठे वाया जाऊ देत नाही. एकाही म्हसोबा केसरीला वाव नाही तर.
ओ पंच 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 फिरा थोडं.
शबाश, प्रमोद सुळकर कब्जा आलेला आहे आणि गिस्सा गिस्सा डावावरती रोहन पवार वरती मार केलेला आहे. शबास काकासाहेब पाटील, त्याला शुभेच्छा. हा हस्तांदोलन तो महाराष्ट्रातला स्टार खेळाडू आहे. अतिशय सुंदर गिस्सा. आज कुर्डवाडीच्या तालमीला गिस्सा या डावानं फार मोठा फायदा करून दिलेला आहे. बघा कधी कोणत्या डावाचा फायदा होईल तानाजी सांगता येत नाही. लक्ष्मण पाटलानं गिस्सा डावाचा वापर केला, जसं भारतानं सिंदूर या क्षेपणास्त्राचा वापर त्या ऑपरेशनचा वापर केला तसा वापर करा. कोणी धोबी घेऊन येतोय येतानाच ठरवून येतोय मी धोबी मारणार आहे आज. शंभर रुपयाच्या पन्नास रुपयाच्या पोराला पन्नास पन्नास वेळा धोबी मारावं लागते, नाही तर बाहुल्याला ढाक लावावं लागते. टाकायचं ठरवून येतात तालमीमध्ये, मी बॅक थोड टाकणार.
उभा राहून बघू दे गडीभर.
डॉक्टर साहेब सुद्धा कुस्तीत दंग आहेत, उभारून कुस्ती आनंद घ्यायला लागलेले आहेत. काय मैदान रंगलं. रोहन पवारच्या आणि प्रमोद चोळच्या कुस्तीनं मैदान शिखराला गेलं. कुस्ती सुटेल अशी अपेक्षा निर्माण झाली होती, पण प्रमोदनं अगदी कब्जा मुळे साहेबाकडून मजबूत घेतला, छडी हातून पकडली. ठरवलं की आता येणारा बॉल बॉन्सर येणार आहे, आता सिक्स मारावं लागेल. हो, त्याला लाईन अँड लेंथ दिली.
कापडाकडे जा तुझी तू.
करा की काय आहे या पोरासाठी. तो रोहन पवार परवा पंढरपूर केसरी झालाय. शबास कविराज, शबास राघू. पुढल्या वर्षी असा एकही माणूस उभा राहणार नाही. ब्लॉक एक फुटानं कडेला येणार आहेत आणि खुर्चीची व्यवस्था करणार. आज खुर्च्यावाल्याला थोडासा कार्यक्रम असल्यामुळं खुर्च्या उपलब्ध कमी झालेल्या, त्यामुळे विठ्ठल बिरदेव यात्रा कमिटी तुमची दिलगिरी व्यक्त करते. पुढच्या वर्षी मात्र त्या पाठीमागं तिथपर्यंत खुर्च्याची व्यवस्था असेल. कितीही माणूस येऊ द्या, पाच हजार सात हजार लोक बसतील अशी व्यवस्था आहे. आणि राज्यातली सर्वात मोठी कुस्ती या पुढच्या वर्षी असणार आहे. या वर्षी सुद्धा मोठीच कुस्ती आहे. माझी या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी. घुटना ठेवलेला रविराजनं राघूच्या शबाश.
डाव प्रतिडाव, डावा चौकड, हल्ले प्रति हल्ले असा कुस्तीचा थरार. गुढीपाडवा सुरू झाल्यापासून चैत्राच्या महिन्यात पासून ते आज तागायत चार वाजल्या नंतर साडेपाचला पाचला मैदान सुरू होतात, पण ठीक चारला हे मैदान सुरू झालंय. आजचं एकमेव मैदान आहे या तीन महिन्यातलं. मागील तीन महिन्यात फक्त दोन दिवस मी घरी आहे आणि राहिलेल्या एक तारखेपर्यंत सत्तावीस तारखेला अस्सल पैलवान असलम काजी वस्तादांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोठं मैदान आहे कुर्डवाडीला, बरोबर आहे का सुनील पैलवान? सव्वीस तारखेला करकंबला मैदान आहे, उद्या दस पिंपळगावला मैदान आहे, पंधरा तारखेला म्हैसगावला आहे, सोळा तारखेला एकलासपूरला आहे, रोज मैदान आहे. अठरा तारखेला तांबव्याला आहे. नवंदर हाताचा काढण्याचा प्रयत्न रविराजचा आहे आणि नवंदर काढलेला आहे. आता मात्र नवंदर काढून सुंदर गिस्सा मारलेला आहे रविराज चव्हाण. संपलेल्या कुस्तीमध्ये बाबळगावचा पैलवान अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार तात्यांचा पट्टा विजय झालेला आहे. यांच्यातर्फे.